शिवानी, कशाची तयारी चालू आहे का?
दिवाळीची.
दिवाळीची. चला, दिवाळी आली, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
आली आली दिवाळी आली मोती.
दिवाळी आली.
<laughs> तर बघा, आमचं डेकोरेशन चालू आहे मस्त. आता इथलं भरून घेतो सगळं फुलानं.
हा.
तिकडे लावून घेतलंय, तिकडे संध्याकाळी दाखवतो तुम्हाला. लाइटिंग बिटिंग सगळं लावलेले, इथून तिथून सगळं सगळं लावलंय. पांढरा शेपट दिसते, तेवढं सगळं लाइटिंग जायचं.
आता हे दिवसा हाय, परत रात्री लय भारी दिसते.
हा, रात्री दाखवतो. आता सगळं बांधून घेतो फटाफटा फटाफटा फटा.
चला, झालं बघा एवढं. आता इथं फक्त ह्या लाईनीत आणि ह्या लाईनीत पिवळी लाईन लावायची राहिले, ती आणायचे.
तिथे हॅपी दिवाळीचं नाव लिहायचं राहिले तिथं. बोर्ड मोठा हॅपी दिवाळी येणार तिथं छान.
हा,
तर म्हणलं ही दिवाळीची लाइटिंग करून घ्यावं इकडची. इथं पण जरा खिडकी सजवू की कोण इथं फोटो काढायला, कोण तिथं फोटो काढन, कोण तकडं फोटो काढन, कोण हकडं फोटो काढन. सगळं फोटोत फोटो का धुरळा करून टाकायला दिवाळीत.
मग काय है ना.
इतकी लाईट जंकी पंकी दिसली पाहिजे होय.
हे बघा कसली भारी लाइटिंग आहे. आता इथं अशा प्रकारे लावा लागले तर काय काय डिझाईन करून बघूया अजून काय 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 खिडकी सजून जाते.
डिझाईन संध्याकाळी दाखवतो तुम्हाला लाईट लावले. संध्याकाळी तुम्हाला आकाश कंदील दिसणार, पूर्ण डेकोरेशन एकदम सेटअप किलर खट दिसणार व्हिडिओ मध्ये आपल्या होय.
हा मग काय,
त्यावर लावून घेतो कान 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 कान. आज लागलीच पाहिजे लाईट.
लागलीच पाहिजे. चला आता ह्या माळाचा उपयोग करायचा आहे मग असा कुठं कुठं
काय तर उपयोग करावं लागतंय, त्याशिवाय उपयोग केल्याशिवाय काय मिळ लागत नाही.
आता दिसते दिसते तिथं रिकाम्या रिकाम्या जागेपाशी माळा लावा लागतेल्या.
रिकाम्या म्हणजे कुठं चांगलं दिसत लावायचं का.
बरं बरं, ही अशा प्रकारे लाईट लावून झाली बघा.
हे बघा, हे असं झालं बघा डेकोरेशन भारी मस्त एकदम चकुटमध्ये. अजून ह्याच्यामध्ये संध्याकाळी लाईटिंग झालं दाखवतो मस्त छान. हे असं झाला कार्यक्रम सगळा. डेकोरेशन करता करता ह्यांनी तर घातला राडा शेवचा. म्हणलं बघाव काय करते त्या बाया, शेवचा लाडू करायचे म्हण होय.
शेवचा लाडू
तीन तीन आचारी बसवले इथं तुम्ही
एक सोळायला, एक पीठ भरायला.
शिवाने, तीन तीन आचारी देतो, तीन तीन आचारी.
मोबाईल घेऊन ये म्हणलंय की ग बाया. तिथं उमऱ्यावर आहे बघ मोबाईल,
हे मेन आचारी शेवचा.
उमऱ्यावर मोबाईल आहे.
हाय त्यावर भोगा करून घ्यावं लागते, नाही परत भोगा होत नाही बघ.
त्यात वारं सुटलंय.
मग काय तर
बघा, काढू का?
चिवडा झालाय, शंकरपाळ्या झाल्या, आता शेवचा लाडू बनवायचा चालू आहे इथं होय.
या शेवचा लाडू खायला दिवाळीतला गोड पदार्थ. दिवाळीत सगळं गोडच असते, फक्त चकली आणि चिवडा तिखट असते.
मग काय तर चिवडा.
झाली आमची बुंदी तयार.
शेवचा लाडू करायचं होतं, बुंदीचं झालं.
बुंदी झाली तयार हा. आता बांधून घ्यायचं. इकडे पाक बनवायचा आता गॅसवर मस्त खटाखट. बाहेर येऊन आणि तळसून आले. झालं बघा एवढं लाडू सव्वाशे हातानं. इकडं नेम, इकडं थोडं. काटेश्वर दणका चालू केला ह्यांनी आता रगेलमध्ये कार्यक्रम. सगळं फराळ आहे. गोल करते योग्यता ती मला बघायचं आहे कसं करते ती. जमली का तुला?
जमलं म्हणजे जमतंयच.
मग हे असं केलंय.
आता एक एक तसं पडत असतं ते डायरेक्ट त्यालाच सोडले.
एक नाही. असं केलं काय?
खाऊन बघ की एक फोटो काढ एक.
पाटी भरून झालं काय?
पाटी घे उचलून.
उचल पाटी, एवढी पाटी भरून काठी शिवायच्या दिवाळीच्या.
उचल की.
किती बी खावा. उचलून घे, तुझा फोटो काढू मस्तपैकी, डोक्यावर घे. झालं बघा सगळं उडालं सगळं लाडू आता. पातेलं बिताला रिकाम झालं सगळं होय.
हा, झालं आता सगळं.
चला लवकर जायचंय फटाकडे आणायला, पटपट आवरावर.
आवरलं आवरलं, लेकरच येणार ते.
लेकरं नाही येत.
परत फटाकड्या संपत चला.
लगे फटाकडे आताशी तर चालू झाले ते ऐकायला, तवर संपत येते.
जा आपल्या वाटणी संपायच्या का.
येऊ नको कसे आहे.
चला आवरा पटपट पटपट.
आता गेट लावलं.
तुला यायचं का ना फटाकडे आणायला?
आधीच फोटो काढले ते बाबा.
हा.
मला तर थापटायच्या लागल्या.
थापटायच्या पण बसा मग गाडीत.
आणि मला ते नाव्या खाली बॉम्ब, खाली फटकडी ठेवायची ना, अगरबत्ती लावायचं बघा ती.
दिवाळीत काय काढायचं?
मग सगळ्यात असेच असते त्या. बसा हे बसा की येत नाही तुम्हाला.
बसा बसा चला.
सारखं मला बसू दे पोहायला.
नको तिला वरून ती लेट आहे.
फटाकड्या घ्या किती बी घे, किती बी घ्या, फटाकड्यात फटाकड्या द्या सगळीकडे. हा दिवाळी म्हणले की विषय हार्ड आहे होय. बंदुक्या हो, ओरिजिनल बंदूक आहे. खुशे खुशे, ओरिजिनल बंदूक आहे तो. तुला काय पाहिजे ग?
मला फेकायचं डब्यात.
सकाळी फटाकडे दाखवा मग तिला. चला.
चला.
पिशवीत भरली गच्च भरून यांनी घे म्हणून फटाकडे घेतल्या.
मग काय तर.
होय.
घे गणू, गणू घे गणू.
गणू घे गणू. होय, हे धरा तुमचे तुमचे.
असं म्हणू म्हणू घेतले.
हा चला, आता अजून खरेदी करायची आपल्याला.
थांब गणू, अजून थांबच आहे.
थांबत आहे का?
मग ते द्यायचं
चला, आकाश कंदील घेणे का, पटापटा लेणे का आकाश कंदील. चला, आलाव घरी. चला, साहित्य सामग्री काढा की आणलेली दिवाळीला. काढा पटा पटा पटा. आता या आकाश कंदील लावायचं आपल्याला. आकाश कंदील लावला नाही काय नाही, लाईटिंग तेवढं लावली. आता सगळे राहिलेलं काम करून घ्यायचं आता पटापटा. हार बेर राहिलेलं कुठं काय काय, त्या खिडकी लाईटिंग लावली आपण तिथं लावून घ्यायची, चालू करायची. आलं का? आहे का सगळं? आहे का साहित्य सामग्री? हा पकड्या दिवाळी सामान घेतलं का सगळं?
इथं थोडं आहे ना, पकड थोडं.
चला, राहिलेलं काम करून घेऊन कंदील लावू पाट दिशी आता.
काय?
कंदील आकाश लावून घेतोय दांडक्याला.
दमलो काय? नव दमलो काय
आता एवढं
मग काय तर
फुस करायला.
सजवायला दमन ना तर काय होईल एकट्या.
दमल नाही तर काय होईल? हा सगळं फायनल शेवट दाखवतोय काय काय केलंय मी एकट्यानं. एकट्यानं हो.
एकटं ना?
हा.
फक्त ही लायटिंग एकट्यानं लावले, बाकीच्याला मदत केली मी.
हा. बरं बरं, दांडकं सजून घेतो, हे लावून घेतो, बल्ब सोडतो आता मस्त पैकी.
आणि मग फायनल लुक दाखवा.
हा सगळं दाखवतो. लागला आकाश कंदील एक नंबर ना.
लागला लागला एकदाचा. आता त्याच्यात बल्ब लावायचा आहे.
लावा बल्ब सरळ सरळ मार्गे.
लावा की हवा. सहज. इथं तर फटाकड्या फोडायला चालू झाले.
मग काय
अवघे म्हणून राडा फटाकड्या फोडून फोडून. ओके, हे तर ह्या बुचकण्याला आता ह्या वर्षी खेळायला यायला का नाही फटाकड्या.
लावू का पिन?
हा लावा.
लागेल का?
पिन आहे का देऊ?
एक डॅमो लावून दाखवतो. थांब, पिनाला जागा नाही आता.
लागत नाही मम्मी.
लागतोय का? दिसला का?
लागला लागला लागला.
एक नंबर ना?
हा.
नातखुळा दिसतंय चांगलं.
जकास जकास.
कुठं आहे ते वालं?
व्हिडिओ घ्या आता. शुभ दीपावली नाव लागलेलं आहे एकदाच. आमच्या योगीचा धरून बसली इथं काम चालू आहे आमचं का नाही रे? हा लावून घेता पटापटा.
साला
शिवानी लावून घेऊ का? लावून झाली दाखवतो आता. झालं का?
झालं मग.
एक नंबर झाला विषय आता सगळा.
आता सगळं हे डेकोरेशन पण झालं, लाइटिंग पण झाली, आकाशकंदील पण झाला.
दाखवू का सरळ मार्ग सगळं?
सगळं ओके मध्ये खटाखट.
एकदम खटाखट दाखवू ना. चला आता पूर्णपणे टूर दाखवतो तुम्हाला. दिवाळीची सजावट केली आम्ही. आता हे बघा, हे पोर्शन पूर्णपणे आपण आता इथं फोटो सेशन करण्यासाठी बनवून टाकलेलं आहे. इथं सोफा वगैरे ठेवलेला आहे एकदम ओके मध्ये. इथं आले की फोटो बसून उठून करता येते सगळं का नाही का? आणि आता ह्या बाजूला हे खिडकीत पण डेकोरेशन केले. खिडकी पुढं पण कोणाला फोटो वगैरे काय काढता येते सगळं एकदम ओके मध्ये खटाखट.
हा इथं पण काढतायत.
हा इकडून लाईट मारली की एकदम फोटो एकदम चकाचक निघतात.
इथं भाऊबीज पण साजरे करते.
हा, काय पण करता येते. हा, हे तर आपलं माहित आहे. ही राधाकृष्णाचं पोट लावलं आपण नवीन. ही लाइटिंग आणि ही बघा चप्पल काढ का ती. हे असं गेल्या वर्षी केलेलं आहे आपण कटाणा सगळा. आणि ही हे आपण केलेलं आहे, त्याला सजवलंय, टिकल्या बिकल्या केलेलं आहे सगळ्या. आणि ह्याच्यामध्ये आपण रंगवलेलं आहे. हे फुलं वगैरे सगळे नवीन ठेवले ते उगवची का नाही का, हे लावून घेतलेलं आहे. इथं पण पहिलं लावलेलं आहे. आता इथं बघा, हे चांदण्या वगैरे नव्हत्या, ही सगळ्या चांदण्या ही लावून घेतली एकदम भारी खाटाखाटमध्ये का नाही का. ही लाइटिंग ही पूर्ण मगाशी दाखवलेलं तुम्हाला पांढरा चिपट सगळं. चला.
ही लाईट लावा क्या?
हा, कुठल्या या लाईट लागत नाही जरा.
काढून टाकलं
तर हां, पूर्णपणे आता बाहेरनं दाखव तुम्हाला बंगला आता. चला, तर हे बघा असं सजलेलं आहे एकंदरीत आपलं घर मस्त एकदम चकुटमध्ये. इकडून बघा सगळं चिकन चिकन झालेलं आहे. ही चौखुशी लेडीज शॉप एकदम ओके मध्ये. तर आमची दिवाळी कशी वाटते सांगा कमेंट करून. आमचं घर कसं सजलंय सांगा होय. आता पुढं व्हिडिओ येतील तुम्हाला सगळं दाखवतील, फटाकडे उडलेल्या कुठं काय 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 सगळं दिसणार आहे का नाही का.
मग काय.
हा.